मुंबईमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पहिल्याच पावसाने मुंबईची दैना झालेली आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मुंबईत नालेसफाईच्या आणि मान्सूनपूर्व कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि हलगर्जीपणा करण्यात आल्याचं दिसून येत आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अक्षरशः काही लोकांनी आपल्या गाड्या बांधून ठेवलेल्या आहेत. एवढं पाणी रस्त्यावर तुम्हाला इथं बघायला मिळत आहे. कोणी आपली गाडी धरून ठेवलेली आहे तर कोणी कारच्या टपावरती चढलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सर्वसामान्यांना जो नाहक त्रास सहन करावा लागत आहे याला जबाबदार कोण, उत्तर द्या असे प्रश्न विरोधक सत्ताधाऱ्यांना करत आहेत. तर पावसाळ्यापूर्वी मुंबईत करण्यात आलेल्या नालेसफाईच्या कामावर कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले. मात्र या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व महापालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा झाल्याचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येत आहे.